अलीकडे प्रामाणिक माणसं फार दुर्मिळ झाली आहेत. जर माणूस प्रामाणिक असेल, खरं बोलणारा असेल तर त्याला सुखासुखी जीवनात जगता येत नाही असा समज दृढ होत चालला आहे. अशा स्थितीत गोव्यात एक प्रामाणिक चोर सापडला असून त्यानं कुठलाही बनाव न करता पोलिसांना सापडल्यावर लगेच गुन्हा कबूल केला. चोरलेले 1.5 लाखांचे दागिने देखील सरळ पोलिसांच्या स्वाधीन केले. इतक्या प्रामाणिक चोराला मग न्यायालयानं देखील 48 दिवस न्यायालयीन कोठडीत ठेवण्याची शिक्षा दिली आणि 500 रुपयांचा दंड ठोठावला. फोंडा police स्थानकाच्या हद्दीत नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. 17 नोव्हेंबर 2024 रोजी सांतिस्तेव पुलावरून चालत जाणाऱ्या एका महिलेच्या गळ्यातील 1,40,000 रुपयांचं मंगळसूत्र खेचून चोरट्यानं पलायन केलं होतं. या प्रकरणी म्हार्दोळ पोलिसात तक्रार दाखल झाल्यानंतर त्यांनी लगेच तपासाची चक्र गतिमान केली होती आणि 21 नोव्हेंबरला 37 वर्षीय चोरट्याला बेड्या ठोकल्या होत्या. राजेश गोपीनाथ मापारे असं या चोरट्याचं नाव असून तो पोंभुर्फा इथला रहिवासी आहे. त्यानं चोरीसाठी वापरलेली GA 07 AJ 5048 या क्रमांकाची स्कूटर देखील पोलिसांनी जप्त केली होती. पोलिसांनी पकडल्यानंतर त्याला फोंड्याच्या प्रथमवर्ग न्यायालयासमोर उभं केलं असता भर न्यायालयात त्यानं मीच मंगळसूत्राची चोरी केली अशी स्पष्ट कबुली दिली आणि चोरीचा माल पोलिसांकडे दिला. न्यायालयानं त्याला 27 नोव्हेंबरला न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला आणि 12 डिसेंबरला पोलिसांनी त्याच्यावर आरोपपत्र ठेवलं. कोणतेही आडेवेडे न घेता चोरानं आरोपपत्रातील सर्व गुन्हे मान्य असल्याचं सांगितल्यावर न्यायालयानं त्याला सौम्य शिक्षा दिली. चोरी कबूल केली नसती तर न्यायालयात खूप दिवस सुनावणी चालली असती आणि निकाल लागेपर्यंत कदाचित त्याला कोठडीत राहावं लागलं असतं. असं काहीही घडलं नाही, त्यामुळं न्यायालयावरचाही ताण कमी झाला. याच कारणानं न्यायालयानं 27 नोव्हेंबरपासून कोठडीत असलेल्या चोरट्याला आणखी 48 दिवस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला, तसंच 500 रुपयांचा दंड ठोठावला. अशा प्रकारे एका चोरानं अक्कल हुशारीनं आपला कोठडीतील संभाव्य काळ कमी करण्यात यश मिळवलं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.